या देशात म्युनिसिपाल्टीत नोकरी करणारा शिपाई सुद्धा बारावी पास लागतो पण राज्याची धुरा सांभाळणाऱ्या राजकारण ना शिक्षणाची अट नाही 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 मी साक्षर निरक्षर या वादात जात नाहीये पण एके ठिकाणी साक्षरतेच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे निरक्षर उमेदवाराला लोकशाहीच्या नावाखाली सूट द्यायची या सगळ्याची चीड न येणे इतके क्षण्य आहोत का आपण राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा हे आपण मान्यच केलेलं आहे पण राजकारण हा बदमाशांचा अड्डा कोणामुळे झाला याचा कधी विचार केलाय राजकारणी चोर लाचखाऊ भ्रष्टाचारी उन्मत्त असं आपणच ओरडणार आणि पुन्हा पुढल्या खेपेला कधी सोडून दिलाय म्हणूनच तुम्ही जबाबदार आहात आजच्या राजकीय स्थितीला निवडणुकीची सुट्टी तुम्ही हॉलिडे म्हणून साजरी करता आणि त्याचा फायदा घेऊन हे राजकारणी पैसे आणि बोगस मतांच्या जीवावर पुन्हा पुन्हा पाच वर्ष आपल्या लोबाडायला मोकळे होतात प्रत्येक नगरसेवक हो, आमदार खासदार हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील पण पण आपल्यापैकी किती जण त्यांना त्यांच्या कृत्याचा जाब विचारतात का नाही आपण त्यांना विचारत अरे बाबा तुम्हाला भस्म झालाय का किती खाल अब कळत नाही का तुम्हाला काढून काढून गाईचं दूध संपेल पण हे तर आता बैलाचं दूध काढत सुटलेत कोथिंबिरीची देखो, जुडी सुद्धा पारखून घेणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का ऐऱ्या गॅऱ्यांच्या हातात सत्ता देऊन मुर्दाडासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्याच मुलखात परक्यासारखं जगण्यासाठी जन्माला आलोय का आपण माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो पण आज तुम्हा लोकांना इथे एकत्र करण्यासाठी मला असं खोटं बोलावं लागलं बोला ना अच्छा आदमी आज एकच सांगतो जागेवा अजूनही वेळ गेलेली नाही आपल्या मनाशी पक्क करा मतदान हा हक्क बजावायचाच उमेदवार निवडताना त्याच शिक्षण त्याची निष्ठा त्याची प्रामाणिकता त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा तुमचं मत अमूल्य आहे ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा तुम्हालाच तुमच्या शक्तीचा अंदाज येईल हे सगळे बदल लगेच घडणार नाहीये पण मला शंभर टक्के खात्री आहे